Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
चंद्र पवार गटाकडे उमेदवारी मागण्यामध्ये खूप व्यक्ती होत्या, त्यात आपल्याबरोबर एक मोहित ढमाले म्हणून जिल्हा परिषद सदस्य होते, तेही त्यांनी राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितली होती. नमस्कार. नमस्कार. तुम्ही उमेदवारीच्या रिंगणात होता, आपल्याला उमेदवारी मिळाली नाही का दिली नाही, काय नक्की काय?
पक्षाचं धोरण असतं, त्यानुसार आम्ही सर्वजण प्रचंड इच्छुक होतो. 100% आम्ही आमचे पद्धतीने प्रयत्न केले, परंतु शेवटच्या YB centre इथे आमची मिटिंग झाली. तिथं सर्व इच्छुक आम्ही उमेदवार सर्वजण उभे तिथं उपस्थित होतो. पवार साहेबांनी आम्हाला तब्बल 1 तास दिला आणि तिथं सर्वांची मतं जाणून घेतली. फक्त त्यावेळेस पवार साहेबांना आम्ही एवढं सर्वांनी मिळून एकच शब्द दिला, साहेब तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आम्ही सर्वजण बांधील 100% राहू. आणि त्यानुसार त्यांनी एक 2-3 दिवसाच्या अंतराने त्यांनी सत्यशीलदादा शेरकर यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यानुसार आम्ही कोणती मनात शंका न ठेवता आम्ही सर्वजण सत्यशीलदादाच्या पाठीमागे एक दिलाने पाठीमागं आहोत.
काय निवडणुकीच्या रणधुमाळीत आपण प्रचाराला लागला होता, उमेदवारी नंतर डिक्लेअर झाली, परंतु त्याआधी प्रचारही केला, उमेदवारी नंतर जाहीर झाली. आता एक प्रचाराच्या ह्याच्यात एक संशय व्यक्त केला जातोय का तुम्ही नाराज आहात, नक्की काय खरं सांगा.
आता नाराज राहायचं काहीच कारण नाही. आता जी काही आमच्याच पक्षातील आणि विरोधी पक्षातील काही हितचिंतक आहेत त्यांना स्वतःची रेष पुढं नेता येत नाही आणि ते माझी रेष पुसायचा प्रयत्न करतात. आणि त्यांना मी सांगू इच्छितो, दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा स्वतःची रेष मोठी करा, मोठी करा, त्याच्यातच तुमचं भलं आहे. आणि असं कोणी चुकीचं काही बोलत असेल तर मी त्यांना सांगू इच्छितो का त्यांनी एक छोटासा पुरावा द्यावा, त्या क्षणाला मी सगळं राजकारण माझं थांबून टाकेल. पण चुकीच्या वावड्या उठून चुकीचं काहीतरी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून स्वतःला तुम्ही काही वेगळं सिद्ध करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला माझं एक सांगणं आहे तुमच्या सर्वांच्या या माध्यमातून का तुम्ही स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करा, दुसऱ्याच्या कर्तृत्वाला धक्का लावायचा प्रयत्न करू नका. आणि मी स्वतः तुम्हाला पाठीमागं सांगितलं का मी माझ्या जवळच्या सर्व सहकाऱ्यांना सांगलं, त्याचा तुम्हाला सांगू इच्छितो, माझे जे सहकार्य आहेत, जे तरुण बरेचसे सहकार्य आहेत, तापड काही स्वभावाचे आहेत, तरुण असल्याकारणाने त्यांना काही गोष्टी ह्या रुसल्या नाहीत, परंतु मी त्यांना समजवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला आहे, त्या पद्धतीने ते प्रयत्न चालू आहेत.
एक दोन सदस्य माझ्याबरोबर कंटिन्यू असतात, ते त्यांनी बाईट दिली, त्यांनी ते याच्याकडे गेले, घड्याळाकडे गेले, तरीसुद्धा त्यांना मी सांगितलं का तुमचा मार्ग आता इलेक्शन होतपर्यंत वेगळा आहे आणि माझा मार्ग वेगळा आहे. आणि त्यामुळं जे विरोधक आहेत ते जाणून बुजून त्याच बाईट त्यांच्या घेणं, त्यांना एकत्रित आणणं, त्यांना फोकसमध्ये आणणं, हे जाणून बुजून प्रयत्न त्यांचे चालू आहेत, विरोधकांचे हे प्रयत्न चालू आहेत.
म्हणजे प्रचाराची जी उंची असते ती खालच्या पातळीवर चालली का वरच्या पातळीवर नक्की कसं?
आता ते एवढं खालच्या लेवलला जायला नाही पाहिजे. मी स्वतः पूर्वी मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, मी अतुल शेठ बेनके साहेबांना मी स्वतः सांगितलं होतं, साहेब तुमचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, मी माझ्या पद्धतीने काम करतो. मी असं पूर्ण त्यांना सांगितलेलं आहे, म्हणजे पूर्वी सांगितलेलं आहे. परंतु बाकीचे जे आहेत ते काय करतात, ते आपल्याला काय हाताला लागत नाही. मग काय करायचं, तर कुठंतरी मोहितला बदनाम करायचं, काहीतरी संभ्रम निर्माण करायचा आणि आपली पोळी भाजायचं, असा हा जो प्रकार चाललेला एकंदरीत आहे.